श्रीराम समर्थ. देह मनाने व्हावे रामार्पण. भगवंताची उपासना दूर करी सर्व यातना. चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता. देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार, हे जाणून चित्ते एक भजावा रघुपती. हृदयी करता भगवंताचे ध्यान, नामाविण उच्चार दुजा न जाण, त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कुणाचे अंतःकरण. असा नेम ज्याच्या पाशी राम तेथील रहिवासी. मी रामाचा रामा तू माझा, हाच अखंड असावा हव्यास. ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला. आता याहून दुजेन सांगणे काही, रामाविण जगू नाही. जे जे होणार ते होतच जाते, ते भगवंताच्या इच्छेने घडते. ऐसे आणणे मना याचे नाव उपासना. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा याहून लाभ दुजा न जीवा. राम ठेवा मनी तो ध्यात जावा मानस पूजनी. वाचेने भगवंताचे नाव, कायेने भगवंताची सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. उपासना असावी बळकट, तेथे नसावी कशाची अट. उपासनेचा असावा जोर, ज्याने होईल मन स्थिर. आपले जीवन ज्याचे हाती, त्याची नेहमी ठेवावी संगती. जे जे काही मी करावे त्याला परमात्मा साक्षी हे जाणावे. मनी न सोडावा धीर, आहे म्हणावे माझा रघुवीर. करावे भगवंताचे चिंतन, होईल स्वतःचे विस्मरण. सर्व आहे रामाधीन, आपण निमित्ताला कारण. रामावर ठेवावे चित्त, जैसे प्रपंची असावे वाटते वित्त. उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार. आजवर केली भगवंताची उपासना, पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा. सर्वांचे ऐकावे, परी उपासनेपासून दूर न व्हावे. राम माझा देता घेता, राम माझ्या भोवता. रामाविण जगी दुजे न ठेवावे आणिक परते. एक सद्गुरु आज्ञाप्रमाण हीच रामसेवा जाण. थोर थोर ऋषी मुनी यती संत साधू यांनी एकच केले खास, रामा वाचून न राहू दिले जीवास.
ठेवावा रामावर पूर्ण विश्वास, न करावे उपास तापास. उपासनेत राहावे आपण, हेच रामाचे सानिध्य जाण. स्वार्थरहित सेवा तीच पावे देवाधिदेवा. जे जे होते काही ते ते राम करतो पाही. हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास. जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा. म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे. आजचे बोधवचन. चित्ती भगवंताचे ध्यान, आपण राहावे रामार्पण. याहून अन्य सेवा कोणतीही न जाण. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.